पावसाळा आला म्हणजे पावसात भिजणं आलं, पावसाळी सहली आल्या, कांदा भजी, गरमागरम मॅगी आणि त्याबरोबर आली आजारपण.
कारण पावसाळ्याच्या वेळेस ना आपली इम्युन कमी झालेली असते. कोरोनामध्ये सुद्धा आपण पाहिलं की इम्युनिटी वाढवा, पावसाळ्यात जास्त जे इन्फेक्शन होतात ते दूषित पाणी, दूषित अन्न आणि हवा हे तीन माध्यम आहेत. शिळं अन्न घरचं जरी खाल्लं तरी फूड पॉयझनिंग होऊ शकतं. पाऊस छान बाहेर कोसळतोय तर आपल्याला छान भजी खावीशी वाटतील, चहा प्यावासा वाटेल. चहा आणि भजी हे अगदी पावसाचं समीकरण. पावभाजी आहे,
सेफ आहे,
you can eat. तुमचा घरचा फ्रीझर मधला बर्फ वेगळा आणि हा बाहेरचा वेगळा. हे रम, विस्की ही जेवढी अल्कोहोलिक ड्रिंक्स आहेत त्याच्यात भरपूर कॅलरीज असतात. कॅलरीज वरून तुला त्यातला फरक तुला लक्षात यावा म्हणून सांगते. जर मी 1 ग्रॅम साखर खाल्ली तर मला 4 कॅलरीज मिळतात, पण 1 ml जर ब्रँडी किंवा बिअर विस्की घेतली तर तुम्हाला 7 कॅलरीज मिळतात.
नमस्कार नमस्कार नमस्कार. Rikam Chats च्या नव्या कोऱ्या आणि करकरीत मान्सून स्पेशल पॉडकास्टमध्ये मी Keyur Vaze तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पावसाळा आला म्हणजे पावसात भिजणं आलं, पावसाळी सहली आल्या, कांदा भजी, गरमागरम मॅगी आणि त्याबरोबर आली आजारपणं. म्हणजे खोकला, सर्दी, ताप, पोट बिघडलंय, ह्यामुळे सगळेच जण डाऊन असतात. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की एक मान्सून स्पेशल पावसाळ्यात आपली स्वतःची आपण काळजी कशी घ्यावी याबद्दल एक पॉडकास्ट होणं गरजेचं आहे आणि एक चर्चा होणं या टॉपिकवर होण्याची आम्हाला गरज वाटते. आणि त्यासाठी आम्ही आज स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे पुष्पलता मॅडम यांना. पुष्पलता मॅडम गेली 25 वर्ष लोकांना सांगतात की काय खा आणि काय नका खाऊ. त्या डायटिशियन आहेत आणि त्यांचा चांगला दांडगा अनुभव आहे. आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की पावसाळ्यात आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची, आपण पावसाळ्यात काय खाऊ नये, काय टाळावं, काय सेवन करावं आणि आपल्याला सुदृढ कसं ठेवावं. सो मॅडम, आज हा पॉडकास्ट जो कोण बघतोय तो आजारी पडला नाही पाहिजे ही जबाबदारी आपल्यावर आहे पावसाळ्यात.
<laughs> नक्कीच Keyur, thank you. सर्वप्रथम तुझं आभार मानेल की तू मला या पॉडकास्टसाठी इथे बोलवलंस आणि अतिशय छान टॉपिक घेतला आहे. आता जस्ट पावसाळा सुरू झालेला आहे आणि यावर्षीसुद्धा पावसाळा जसं सुरू झाला तसं आपण कोरोनाचे केसेस पुन्हा ऐकायला लागलेलो आहे.
हो,
तर पावसाळ्यातच हे सगळं असं का होतं?
करेक्ट. हाच माझा पहिला प्रश्न आहे, पावसाळ्यातच हे सगळं का होतं, एवढे व्हायरल डिसीजेस का होतात?
का होतात? कारण पावसाळ्याच्या वेळेस ना आपली इम्युन कमी झालेली असते. त्यातून आधी उन्हाळा असतो, उन्हाळ्यामध्ये खूप उष्ण वातावरण असतं आणि अचानक पाऊस कोसळायला लागल्यावरती जमिनीच्या पोटातली उष्णता ही वरती येते आणि हवामानात बदल घडून येतो. दमट हवामान, थंड आणि दमट हवामान, आणि हेच वातावरण व्हायरसेसला किंवा जीवाणूंना आणि विषाणूंना वाढण्यासाठी अतिशय पोषक असतं.
आणि जिथे गर्दी असते तिथे मग हे याचा सहज प्रसार होतो. इन्फ्लुएन्झा, सर्दी खोकल्याचे विषाणू सहज पसरतात. घरात एकाला सर्दी झाली की परत दुसऱ्याला 4 दिवसांनी होतेच, जर इम्युन कमी असेल तर.
बरोबर. म्हणजे इम्युनिटी.
पण जर तुमची इम्युनिटीचा रोल इथे आपल्या खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोरोनामध्ये सुद्धा आपण पाहिलं की इम्युनिटी वाढवा असं सगळे सांगायचे, व्हिटॅमिन सी घ्या, कॅल्शियम घ्या, काढे प्या. तर हे कशासाठी? प्रोटीन्स घ्या. हे कशासाठी होते? इम्युनिटी वाढवायला. इम्युनिटी ही सगळ्यांचीच चांगली असते असं नाही. ज्यांची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमकुवत आहे त्यांना इन्फेक्शन कॅच करणार, सगळ्यांनाच होत नाही ना असं. तर विषाणू जीवाणू सगळीकडे पसरलेले आहेत. आपण रोज कामानिमित्त घराच्या बाहेर पडतो, मग त्यांच्यापासून संरक्षण कसं करायचं? तर त्याच्यासाठी आपल्याला पोषक घटकांनी परिपूर्ण असलेलं अन्न खाण्याची गरज आहे की जेणेकरून आपली इम्युनिटी चांगली राहील.
सो आता पावसाळ्यात जे आजार होतात त्यापासून आपण स्वतःला वाचवायचं तरी कसं? कारण की आपण आता आणि त्याचे मुख्य सोर्सेस काय आहेत?
पावसाळ्यामध्ये आजार होतात ते व्हायरसेस म्हणजे विषाणू जीवाणू. आता हे विषाणू जीवाणू फक्त हवेतच असतात का? तर नाही. पावसाळ्यात जे पावसाळ्यात जास्त जे इन्फेक्शन होतात ते दूषित पाणी, दूषित अन्न आणि हवा हे 3 माध्यम आहेत. तर पाण्यातनं जर म्हणशील तर त्याच्यासाठी जर तुला बचाव करायचा असेल तर वॉटर कंटॅमिनेशन तर होतंच. आपल्या घरचं पाणीसुद्धा कितीतरी लांबून येत असतं पाईपलाईनमधून. जर कुठे पाईप फुटला तर पाणी कंटॅमिनेटेड होऊ शकतं.
बरोबर.
मग अशा वेळेस पावसाळ्यात पाणी गाळून उकळून पिणं सगळ्यात सेफ. घराच्या बाहेर अन्न खाण्याचं टाळावं, जसं चटण्या वगैरे. म्हणजे आपण युजली घाई गडबडीमध्ये बाहेर गेलो की मग काहीतरी खातो, मग त्याच्यामध्ये पातळ चटण्या वगैरे असेल तर तिथून पाणी आलं तिथे, वॉटर कंटॅमिनेशन तिथूनही होऊ शकतं. सांगता येत नाही, पण हे एक सर्वसाधारणपणे ह्या सामान्यपणे आढळणाऱ्या गोष्टी आहेत की जिथून जास्त होतं. फूड पॉयझनिंग होऊ शकतं, अन्न जर नीट शिजलेलं वगैरे नसेल, शिळं अन्न घरचं जरी खाल्लं तरी फूड पॉयझनिंग होऊ शकतं, कारण त्याच्यावरती दमट हवामानामुळे मायक्रो ऑर्गॅनिझम्सची ग्रोथ जरा झपाट्याने होते.
फटाफट होते.
एरवी आपल्याला बघ, उन्हाळ्यामध्ये जर आपण पोळीचा तुकडा ठेवला तर त्याला बुरशी नाही लागत, पण पावसाळ्यात लागते. ओलसर राहतं ना पावसाळ्यात, त्याच्यावरती फंगस तयार होतात, बुरशी लागते. मग आपण ते खातो का? नाही, फेकून देतो. पण चुकून जर तसं कधी खाण्यात आलं न जाणता, अजाणता सॉरी, तर मग हे असं होऊ शकतं फूड पॉयझनिंग. आणि तिसरं जर मी मगाशी जसं सांगितलं, सर्दी खोकला इन्फ्लुएन्झा तर आरामात पसरतो, पण आता कोरोनाचेही दिवस परत आलेत, कारण कोरोना पुन्हा पसरायला लागलाय. जरी हा व्हायरस म्युटेटेड असला तरीसुद्धा त्रास तर देणारच आहे ना इन्फेक्ट झाल्यावरती.
बरोबर.
त्याच्यामुळे तो इन्फेक्ट होऊ नये म्हणून स्वतःची कशी काळजी घ्याल, तर त्याच्यासाठी तुमच्या आहारामध्ये प्रथिनं, विटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असायला हवेत.
ओके.
असं म्हणजे नुसतंच पोट भरायचं म्हणून खाणं. आता पावसाळा, जसं आता आपला आजचा टॉपिकच तो आहे की पावसाळा आहे, पाऊस छान बाहेर कोसळतोय, तर आपल्याला छान भजी खावीशी वाटतील, चहा प्यावासा वाटेल.
बरोबर.
चहा आणि भजी हे अगदी पावसाचं समीकरणच आहे.
बरोबर. हो.
मग ती भजी आणि चहा, आता आम्ही कसं ॲनालिसिस करतो तर प्रोटीन्स, आता भजी ही बेसनचीच बनते म्हणजे प्रोटीन्स आहेत, चहा आहे, मग तो चहा जास्त हर्बल करायचा असेल त्याच्यामध्ये आलं घाला, गवती चहा घाला, तो जरा त्याची क्वालिटी वाढेल.
बरोबर.
तर असं
पण आपण जेव्हा आता इतके आपण बाहेर जाऊन काम करतो, काही वेळेला घरनं डबा घेऊन जाऊ शकत नाही. बाहेर खाणं हे आज नवीन राहिलेलं नाही. म्हणजे आपण माझ्या लहानपणी पण आम्ही महिन्यातनं एकदा हॉटेलला गेलो की ते एक सेलिब्रेशन असायचं.
सेलिब्रेशन सेलिब्रेशन करतोय.
आज आपण वारंवार म्हणजे आठवड्यातनं एकदा वगैरे हां सेलिब्रेशन करतो आणि ते म्हणजे ती काळाची आता गरज झालेली आहे. आता ह्या परिस्थितीत ज्याला आज बाहेर खाणं प्राप्त आहे, त्याने पावसाळ्यात बाहेर जर का खावंच लागलं तर मग काय खाऊ शकतो जे सेफ आहे त्यातल्या त्यात?
काय खावं सेफ असं आत्ताच्या काळात तुम्ही कसं हायजिनिकली बनवलेलं ना त्याच्यावर आहे.
काहीच नाही. हं. ओके.
किती हायजिनिकली बनवलं गेलेलं आहे त्याच्यावरच आहे सगळं. सेफ असणं वेगळं, हे कुकिंग मेथड झाली, प्रोसिजर झाली, आणि पौष्टिक असणं हे दुसरा भाग झाला.
हं. बरोबर.
आलं का लक्षात? सो पावभाजी आहे,
सेफ आहे.
You can eat, शिजलेली आहे चांगली, पाव छान भाजलेला असेल किंवा ओव्हनमधून ग्रिल करून काढलेला असेल तर सेफ आहे.
हं. ओके.
पिझ्झा आहे, त्याच्यात भरपूर भाज्या घालायला सांगा, तो ओव्हनमधून बाहेर काढलेला आहे, तो सेफ आहे.
बरोबर.
म्हणजे इन्फेक्शन होऊ नये अशा ज्या गोष्टींनी म्हटलं असतं.
हं.
आता हेल्दी पाहिजे तुला तर मग त्याच्यात जरा भाज्या जास्त घालायला सांगा.
हं.
असे चेंजेस आपण ऑर्डर देताना करू शकतो. ग्रिल्ड सँडविच आहे, ते इझिली खाता येतं.
हं. ओके.
माझं म्हणणं काय आहे की पावसाळ्यामध्ये ज्युसेस वगैरे हे सगळं टाळा, कारण तिथे <clears throat> कंटॅमिनेशन चांगलं येतं, फ्रूट ज्यूस वगैरे. कारण हे सगळं वाढायला, मायक्रो ऑर्गॅनिझम्सची ग्रोथ व्हायला शुगर, पाणी, हँडलिंग ह्या सगळ्या गोष्टी आल्याच ना. ज्या पदार्थामध्ये शुगरचं प्रमाण आहे त्या पदार्थावर पण मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ चांगली होते.
कारण की मायक्रो ऑर्गॅनिझम्सला पण शुगर आवडते.
शुगर लागते.
<laughs> बरोबर. आता बर्फ हा खूप एक इम्पॉर्टंट भाग होतो, कारण उन्हाळा संपला की आपण त्या फुल स्विंगमध्येच असतो, कारण की आपण तिकडनं थंड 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 खात येत असतो आणि मग आपण पावसाळ्यात पण ते कंटिन्यू करतो.
हं, हं. बरोबर.
आता बर्फ हा खूप जास्त कंटॅमिनेटेड आहे असं म्हटलं जातं, त्यामुळे बर्फ टाळावा की नाही टाळावा?
बरोबर. मी तर म्हणेल बर्फ टाळावा. कंटॅमिनेटेड नक्कीच आहे बर्फ, कारण ते पाणी कुठल्या पाण्यापासून बर्फ बनवला आहे, त्याचं ट्रान्सपोर्टेशन कसं झालेलं आहे.
हो, आणि जो उघडाच असतो.
येस. अक्षरशः बर्फाच्या लाद्यांवरती गोण्या टाकून, मिठाचे खडे वगैरे टाकून ते ठेवले जातात, कारण तो लवकर वितळू नये म्हणून.
बरोबर.
मिठाच्या गोण्या असं टाकलेलं असतं बाहेर. म्हणून सहसा आम्ही नेहमी सांगत असतो की बाहेर जेव्हा तुम्ही ज्यूस वगैरे जाताना विदाऊट बर्फ ज्यूस प्यायला शिका.
ओके.
तुमचा घरचा फ्रीझरमधला बर्फ वेगळा आणि हा बाहेरचा वेगळा.
तर पावसाळ्यात हे पण म्हटलं जातं की जास्त मसालेदार पदार्थ खाऊ नये, तर मग त्याच्यावर तुमचं काय म्हणणं असेल?
कसं आहे, पावसाळ्यात आपलीसुद्धा पचनशक्ती कमी झालेली असते. शरीराला टेम्परेचर मेंटेन करायचं असतं, म्हणून आपली नॅचरल डिमांड असते थोडंसं गरम वगैरे खाण्याची, आणि पचनशक्ती तर कमी झालेली असते. मग अशा वेळेस जर आपण असं छानपैकी चमचमीत मसालेदार भजी, वडे किंवा छान रश्श्याच्या भाज्या असं जर खात असू ना, तर कारण त्याला गरम मसाल्याचे पदार्थ जास्त वापरले जातात, मग त्याच्यामुळे ॲसिडिटी नक्कीच वाढणार.
बरोबर. ओके.
रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली आहे आणि जितकं जास्त तिखट मसालेदार तुम्ही खाता तेवढं आपलं शरीर ते अन्नपदार्थ पचवायला ॲसिड जास्त तयार करतं.
ओके.
कारण हे जे मसाल्याचे पदार्थ आहे ना, ते आपल्या जठराच्या पेशींना स्टिम्युलेट करतात, जास्त ॲसिड तयार,
ओके. मग त्यामुळे ॲसिडिटी वाढू शकते.
ॲसिडिटी वाढते.
पण नॉर्मली जे आपण काढे पण घेतो त्यात पण मसाल्याचे पदार्थ असतातच.
बरोबर आहे.
तर मग पावसाळ्यात कुठले काढे घ्यावे जे सेफ आहेत?
पावसाळ्यामध्ये कसं आहे, युज्वली सर्दी खोकला सर्रास होणारा आजार आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
बरोबर.
मग तुम्ही तुळस आणि आलं याचा काढा घेऊ शकता. काढा म्हणजे काय की तुळशीची पानं आणि किसलेलं आलं गरम पाण्यामध्ये उकळायचं आणि गाळून प्यायचं.
ओके.
त्याच्यानंतर गवती चहा आणि आलं, त्याचाही काढा सर्दी खोकल्यासाठी चांगला आहे.
ओके.
त्याच्याशिवाय त्याच्यामध्येच तुम्ही दालचिनी घालू शकता किंवा लवंग घालू शकता.
हळदीचा काढा आपल्याकडे एक खूप पॉप्युलर आहे. बऱ्याच वेळा घरात घरोघरी सांगितलं जातं किंवा लहान मुलांना खास करून किंवा घरातल्या वयस्क माणसांना की रात्री झोपताना हळदीचं दूध प्या, सर्दी खोकला असेल तर. तर हळदीचा काढा एक अतिशय चांगला आणि रामबाण उपाय आहे. खरं म्हणजे मी तर कंप्लीट मील म्हणते हळदीचा काढा दुधात जर बनवला असेल तर, कारण त्याच्यात प्रथिनं पण येतात, हळद पण येते जी अँटीऑक्सिडंटनी भरपूर आहे.
बरोबर.
आणि आपल्याकडे पूर्वीपासून असं म्हणत आलं की हळद ही अतिशय गुणकारी आहे, कारण ती अँटीबॅक्टेरियल आहे.
बरोबर.
हळदीमध्ये भरपूर गुण आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा हळदीचा गुण म्हणजे तिच्यामध्ये असणारी अँटीऑक्सिडंट, कर्कुमिन म्हणून हळदीमध्ये मिळतं अँटीऑक्सिडंट. आणि ते जेव्हा आपण हळद आणि दूध पितो, त्याच्यात जर तुम्ही थोडीशी काळी मिरी टाकली ना, तर त्या अँटीऑक्सिडंटची जी शरीरामध्ये शोषून घेण्याची क्षमता आहे ना, ती 2000 टाइम्सने वाढते.
ती अजून वाढते. वॉव!
तर आणि मग तेव्हा ते जास्त फायदेशीर ठरतं. आता हळद हे आपल्या किचनमध्ये आपण सर्रास वापरतो.
ओके.
प्रत्येक कांदेपोहे केले हळद टाकली, बरोबर आहे. वरण केलं हळद टाकली, त्याच्याशिवाय तो कलर येत नाही. पण तसं वरण खाणं आणि हळदीच्या दुधामध्ये काळी मिरी, हळद आणि दूध हे उकळून पिणं, ह्या दोघांमध्ये कलर जरी पिवळा असला, हळद जरी तीच असली तरी गुण वेगळा आहे आणि त्याच्यापासून मिळणारे बेनिफिट्स पण खूप वेगळे आहेत.
तरी गुण वेगळा आहे. 2000% चांगलं आहे. अच्छा.
हा फरक आहे दोघांमध्ये. हळदीमध्ये जेव्हा तुम्ही विशिष्ट प्रमाणात काळी मिरी घालाल तेव्हा तेच कुरकुमीन अँटीऑक्सिडंट जे आहेत ते भयंकर प्रमाणात शोषलं जातं.
ओके.
त्याच्या पटीत पण वाढ होते आणि चांगल्या प्रकारे शोषलं पण जातं.
आता मला या एकदम मॅजिकल हळदीच्या काढ्याची रेसिपी सांगा, जे मी स्वतः एकट्यासाठी घेऊ शकतो त्याचे.
अच्छा. <laughs> ओके.
म्हणजे असं सांगा, म्हणजे 200 ग्राम 100 ml दूध घे, 1 टेबल, अशी मला रेसिपी हवी आहे.
बरं.
<chuckles>
<laughs> समजा 1 कप जर दूध घेतलंस, 200 ml दूध, त्याच्यामध्ये साधारणपणे 1 इंच आलं तू किसून घाल.
अच्छा, ओके.
2-3 काळी मिरी
व्यवस्थित ठेचून.
ठेचून त्याच्यात टाक आणि हाफ टीस्पून हळद त्याच्यात घालायची आणि ते बॉईल करायचं चांगलं, गाळायचं आणि प्यायचं.
ओके. आणि ते फक्त उकळवायचं. ओके.
आणि जर तुला तसं नसेल आवडत तर उकळताना त्याच्यात तू खडीसाखर घालू शकतोस.
ओके.
जर खडीसाखर नसेल म्हणजे खोकला येणार नाही म्हणून, जर नसेल तर तसंच गाळ आणि त्याच्यामध्ये मध घालून तू पिऊ शकतोस.
ओके. आणि मग हे सर्दी खोकला ह्याच्यावर एकदम गुणकारी.
एकदम गुणकारी म्हणजे कसं, आलं ते सर्दी खोकल्यासाठी आहे.
हं.
हळदीच्यामुळे अँटीऑक्सिडंट लेवल वाढली. कुरकुमीन, हळदीतलं कुरकुमीन काळी मिरीच्या पिपरींमुळे जास्त शोषण वाढवतं ते, त्याच्यामुळे तुझ्या शरीराला प्रोटेक्शन मिळालं अँटीऑक्सिडंटचं.
बरोबर.
Milk is a good source of protein.
बरोबर.
आणि इम्युन जी आपली आहे त्याचा बेस काय आहे? प्रथिनं, अँटीऑक्सिडंट.
हं. हं.
आलं लक्षात?
बरोबर.
म्हणजे दूध आहे तो 200 ml दूध घेतलंस तू, 6.5 ग्रॅम प्रोटीन तुला तिथेच मिळाले.
बरोबर. सो 6.5 ग्राम प्रोटीन पण मिळालं, अँटीऑक्सिडंट्स पण मिळाले, ते कर्क्युमिन पण मिळालं आणि तुझा ताप आणि तुझा खोकला हा पळून गेला बेसिकली.
भरपूर मिळालं, पळून गेला.
परफेक्ट. ओके. आता पावसाळ्यात अजून एक गोष्ट असते की दही खाऊ नको, तुला खोकला येईल. माझी आई मला सांगते, रात्री दही खाऊ नको बाबा, खोकशील किंवा ते रात्री दही खाणं बरोबर नाही.
बरोबर आहे. असं आपले पूर्वीचे लोक म्हणतात. त्याचं कारणही तसं आहे की सर्दी खोकला होतो म्हणजे नक्की काय होतं, थ्रोट इन्फेक्शन होतं म्हणजे काय होतं, तर आपल्या घशाला आतून बॅक्टेरिया किंवा व्हायरसेस इन्फेक्ट करतात, त्याच्यामुळे तिथे थोडंसं सूज वगैरे येतं.
हं.
मग अशा वेळेस जर आपण दही वगैरे खाल्लं ते थोडंसं आंबट असतं, घर्षणाने खोकल्याची उबळ येऊ शकते.
हं. ओके.
त्याच्यामुळे सर्दी खोकला झाला की दही खाऊ नये असं घरचे म्हणतात, बरोबर आहे.
हं. ओके.
पण आता दुसरं जर नाण्याला दोन बाजू असं तसं ह्याच्यात आहे दह्यामध्ये. दही हे थंड अन्न आहे, म्हणजे आपल्या जेव्हा शरीरात उष्णता वगैरे वाढते तेव्हा दही खायचा सल्ला दिला जातो. दुसरं म्हणजे दही हे ॲसिडिक आहे, कारण त्याच्यात बॅक्टेरिया आहेत, आंबट असतं. तिसरं, दही हे दुधापासून बनतं आणि दुधाला आयुर्वेदामध्ये आपल्या कफ प्रवृत्तीचं अन्न म्हटलेलं आहे.
ओके.
म्हणजे दुधापासून जे तयार झालं दही ते सुद्धा कफकारक आहे.
हं.
आता आपल्याला सर्दी खोकला झालाय, मग दही खायचं की नाही? आता ह्याच्यावरती आपला सर्दी खोकल्याची आपल्या तीव्रता काय आहे, किती खोकल्याची उबळ येते, कमी प्रमाणात असेल तर मी तर घ्यायला सांगते, काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके.
अर्थात वय वगैरे पण पाहायला लागतं. रात्री खाऊ नका. जर दही ताजं मुरवलेलं असेल, सकाळी लावलं दुपारी खायला काहीच प्रॉब्लेम नाही. आता मी असं का सांगते काहीच खायला प्रॉब्लेम नाही, कारण दही अतिशय पौष्टिक अन्न आहे डायटिशियनच्या नजरेतून.
ओके.
कारण दह्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला उपयोगी पडतील असे जीवाणू आढळून येतात, ज्याला प्रोबायोटिक्स म्हणतात.
ओके. बरोबर.
आता ह्याच जीवाणूंमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते, जी पावसाळ्यात कमी झालेली असते.
हं. अच्छा.
दह्यामध्ये प्रोटीन्स आहेत, दह्यामध्ये जीवाणू आहेत, हे जीवाणू आपल्या शरीरातल्या अन्नाचं विघटन चांगल्या प्रकारे करतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पोषक द्रव्य शरीरामध्ये खेचली जातात.
बरोबर.
आपण पोषक अन्न खातोय, पण जरुरी नाही की त्याच्यापासून सगळे पोषक घटक आपल्याला मिळतात किंवा ते खेचले जातात आपल्या शरीरामध्ये. तर ते करण्यासाठी आपल्याला ह्या जीवाणूंची अतिशय मोठ्या प्रमाणावर आवश्यकता असते.
ओके.
म्हणूनच आपल्या ह्या जे आपली जी गट आहे त्याला फर्स्ट ब्रेन म्हटलं जातं आता. कारण जर तुमची इंटेस्टाईन जर स्ट्रॉंग असेल, काहीही पचवण्याची क्षमता जी आहे अन्न, ती कम्प्लिटली आपल्या गट फ्लोरावरती असते. फ्लोरा म्हणजे ह्या सगळे जे जीवाणू आहेत, असंख्य अगणित जीवाणू आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये असतात आणि त्यांचं जतन आणि संवर्धन आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि त्याचं संवर्धन किंवा जतन करण्याचा एक भाग म्हणून दही आपल्या आहारात हवं आहे.
ओके.
त्या दह्यामुळे ते होतं, याच्याशिवाय प्रथिनंही मिळतात. आता जर खूप सर्दी वगैरे असेल, आपल्याला भीती वाटत असेल ना, तर त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पूड आणि जिरं पूड जर घालून दही खाल्लं, मीठ घातलं, त्याचं ताक करा, तसं प्या, तसंही चालेल. रूम टेम्परेचरला घ्या, दह्या फ्रीजमधनं काढून लगेच खाऊ नका. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जरी पाळल्या ना, तर पावसाळ्यातसुद्धा आपल्याला दही खाता येईल, ताक पिता येईल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
सो पावसाळ्यात आता थंडी वाढलेली असते आणि मग नॅचरली रम, विस्की आणि मग ह्याच्याने जरा आपल्याला मस्त वाटेल, ब्रँडी पितो, ब्रँडी पायाला चोळतो. आता ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अच्छा, पावसाळा म्हणजे पिकनिक मोड आणि हे <laughs> खाणं आणि पिणं हे समीकरण अगदी जवळचं आहे.
हो.
पण खरं म्हणजे ना, हा एक टेम्पररी इफेक्ट आहे. मजा म्हणून पिकनिकला गेल्यावरती मजा म्हणून रम, बियर, विस्की पिणं, ते तेवढ्यापुरतं छान वाटतं, गरम वाटतं. आणि हे आत्ता मला वाटतं सर्वांना माहिती असेल की हे रम, विस्की ही जेवढी अल्कोहोलिक ड्रिंक्स आहेत त्याच्यात भरपूर कॅलरीज असतात.
हो.
कॅलरीज जास्त असल्यामुळे त्यांचा उष्मांक जास्त आहे. कॅलरीज म्हणजे काय? उष्मांक. मग ते शरीराला जास्त एनर्जी देतात, त्याच्यामुळे तुम्हाला गरम वाटणारच आहे. रक्तप्रवाह वाढतो शरीरामध्ये. तर कॅलरीजवरून तुला त्यातला फरक तुला लक्षात यावा म्हणून सांगते. जर मी 1 ग्रॅम साखर खाल्ली तर मला 4 कॅलरीज मिळतात. किती? 4 कॅलरीज.
4 कॅलरी.
1 ग्रॅम जर मी काही प्रथिनं खाल्ली तरी 4 ग्रॅम मिळतील, पण 1 ml जर ब्रँडी किंवा बियर विस्की घेतली तर तुम्हाला 7 कॅलरीज मिळतात.
अच्छा, म्हणजे ऑलमोस्ट डबल आहे.
डबल आहे. मग उष्णता जास्त आहे की नाही?
बरोबर.
गरमी आपल्याला तेलकटच का खावंसं वाटतं? कारण फॅट्समध्ये सुद्धा कॅलरीज जास्त आहेत. आणि पाऊस बॉडी मागत असते, कारण बाहेरचं वातावरण थंड असतं आणि या थंड वातावरणात शरीराला स्वतःचं टेम्परेचर मेंटेन करायचं आहे.
बॉडीच मागत असतं ते म्हणजे.
जे कोर टेम्परेचर आहे आपलं, ते आपल्याला मेंटेन करायचं आहे.
बरोबर.
मग त्याच्यासाठी शरीर नॅचरली ते जे क्रेविंग्स होतात ना हाय कॅलरी फूडच्या, म्हणून आपण भजी, वडे, पाव म्हणजे असं खायची इच्छा होते किंवा गरम गरम वाफाळता चहा प्यायची इच्छा होते. त्यात तसंच हे रम विस्की आतून तुम्हाला टेम्पररी छान वाटेल, थोडा वेळ थंड गरम वाटेल, पण नंतर त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट आहेत.
For example?
Actually काय होतं की जेव्हा तुम्ही हे ड्रिंक्स वगैरे पिलं जास्त जातं, कॅलरीचा लोड वाढतो. सुरुवातीला तुम्हाला उष्ण वाटेल, पण नंतर थंड, कोर टेम्परेचर आपलं कमी होतं.
ओके.
जेव्हा हे रम विस्की घशाला थोडंसं बरं वाटतं, गरम गरम, हा सगळा टेम्पररी इफेक्ट आहे. पण नंतर मग empty calories it is said. म्हणजे बियर 200 ml पिली, त्याच्यात फक्त कॅलरीज आहे, विस्की फक्त कॅलरीज आहे, पण तेच जर भजी खाल्ली तर त्याच्यात कॅलरीजबरोबर बाकीच्याही गोष्टी आहेत.
गोष्टी आहेत. ओके.
ह्या फक्त एम्प्टी कॅलरीज आहेत. मग एम्प्टी कॅलरीजचा लोड वाढल्यामुळे लिव्हरवरती पण बर्डन येतं. त्याला मेटॅबॉलिझमवरती मेटॅबॉलाइज करायचं आहे सगळं लिव्हरला, यकृताला आपल्या, तर मेटॅबॉलिझमचं बर्डन येतं. ते सगळं कोलेस्ट्रॉल, फॅट्स हे वाढणार त्याच्यामुळे. तर टेम्पररी इफेक्ट is good, पण long term effect is not good.
Okay. So
त्याच्यामुळे वजनात तुमच्या वाढ होईल, फॅट सेल्स वाढतील.
आणि ते स्टोअर होतील for a longer time.
Longer time.
ज्यांना आणि त्यांना जाळणं खूप डिफिकल्ट होऊन जातं.
डिफिकल्ट होऊन जातं.
ओके. रम, विस्की आणि मग ह्याच्याने जरा आपल्याला मस्त वाटेल, ब्रँडी पितो, ब्रँडी पायाला चोळतो. आता ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जसं रम आणि विस्की बॉडीला डिहायड्रेट करते, तसं चहा आणि कॉफीसुद्धा बॉडीला डिहायड्रेट करते. बऱ्याच लोकांना ना जेवल्यानंतर चहा प्यायची इच्छा होते.
मला होते.
होते, चुकीची आहे ती.
असं मी ऐकतो की almost half of our female population he anaemic आहे.
ॲनिमिकच. चहा बिकम्स मोर ॲसिडिक.
बरोबर.
ग्रीन टी हा ॲसिडिक नाही आहे. जर नीट पाहिला तर जुलैमध्ये भयंकर पाऊस असतो. मग तेव्हा कसं आहे की भाज्या लवकर सडतात वगैरे, पण म्हणून ते खायचंच नाही का?
पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या जरूर खाव्यात. पाणी पिऊन सुद्धा आपली बॉडी डिटॉक्स होते.
सो आता या सीझनमध्ये मासे आणि मांस हे कम्प्लीट टाळावं का?
टाळावं, कारण की त्यांचं ब्रीडिंग सीझन असतो माशांचा पावसाळ्यामध्ये. त्याला चांगल्या सवयी लावून घ्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची सवय.